नमस्कार, गौराई पैठणीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी खास आठ प्रकारच्या वे- साड्या घेऊन आले. एकदम वेगळ्या साड्या आहेत. ही नल्ली सिल्क आहे, बॉर्डरलेस आहे, बॉर्डर नाही याला. पदर बघा किती सुंदर आहे याचा, पदर छान आहे याचा. अशी छान मोठी बुट्टी आहे याला. अंगावर नेसायला एकदम सोपी आहे, एकदम सॉफ्टमध्ये. आणि ब्लाऊज पण असं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे याचं. दाखवते ब्लाऊज पण. हे बघा, बुट्टी बघा किती सुंदर आहे. याच्यात आपल्याकडे छान छान कलर आहेत. एकसारखी डिझाईन नाही मिळणार, पण वेगळी वेगळी डिझाईन आहे, पण खूप सुंदर असं पॅटर्न आहे, एकदम सॉफ्टमध्ये. हे बघा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. प्लेनमध्ये पण खूप छान दिसतं ब्लाऊज. ही बघा, ही बघा साऊथमध्ये, साऊथ लुक साडी. हे बघा, मुलींना तर खूप छान आवडेल ही साडी. हे बघा, लाइनिंग आहे, पदर आहे असा, खूप छान दिसते. याच्यात पण आपल्याकडे छान छान कलर आहेत, लग्नात घालू शकता. हे असं ब्रॉकेटचं ब्लाऊज येईल त्याला. हे बघा, ब्रॉकेटचं ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. ही सुंदर अशी पटोला आहे, सेमी पटोला आहे. याच्यात पण आपल्याकडे कलर आहेत बघा, सुंदर असं पॅटर्न आहे हे. हा पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, छान कॉन्ट्रास्ट हे ब्लाऊज आहे. हे बघा, आणि पूर्ण मध्ये अशी आहे, खूप सुंदर दिसतंय पॅटर्न. हे बघा सिल्वर मध्ये. आपलं एन टू एन फोरच्या कामगार चौकात दिशा गार्डन बिल्डिंग मध्ये आपलं शॉप आहे गौराई पैठणी म्हणून. हे बघा किती सुंदर आहे बघा, डिझाईन पण युनिक डिझाईन आहे बघा. ब्लाऊज बघा किती सुंदर आहे याचं, असं ब्लाऊज आहे हे. अंगावर बघा किती छान दिसते ही, एकदम डिफरंट पॅटर्न आहे, छान दिसते बघा. हे टिश्यू मध्ये छानसे असे गोंडे आहेत बघा. हे बघ, गोंडे किती छान दिलेत बघा याचे. आणि प्लेन आहे, फक्त बॉर्डर आहे. त्याचं काठ पण छान आहे बघा. काठ सुंदर असं काठ आहे. ह्याचं ब्लाऊज रनिंगला आहे, रनिंगला ब्लाऊज आहे हे बघा. हे डोला सिल्क, सुंदर असं हे डोला सिल्क आहे. त्याची बुट्टी काहीतरी वेगळी आहे बघा. पदर बघा किती सुंदर आहे, पण पदर गोंडे पण छान जाळीदार गोंडे दिलेले आहेत त्यांनी. हे बघा ब्लाऊज असं छानसं ब्रॉकेटचं ब्लाऊज दिले त्यांनी. हे बघा ब्लाऊज. याच्यात पण आपल्याकडे खूप छान छान कलर आहेत. ही बघा मस्त साऊथ लुक आहे एक. चेक्समध्ये बारीक चेक्स आहेत बघा. हे बघा चेक्स बघा किती बारीक छान आहे. आणि अशी छान बुट्टी आहे बघा. बॉर्डरला पण अशी एक बुट्टी येते वर, आणि वर छोटीशी बॉर्डर दिली त्यांनी. खाली मोठी आहे आणि वर वरती छोटीशी बॉर्डर दिलेली आहे. हे बघा पदर बघा किती छान आहे याचा. छानसे गोंडे वगैरे पण दिलेले आहेत. आणि हे ब्लाऊज आहे बघा त्याचं, हे ब्लाऊज आहे, सुंदर असं ब्लाऊज दिलेलं आहे. खूप छान छान कलर आहेत आपल्याकडे. आपल्या शोरूमला एकदा नक्की भेट द्या आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही पण एक छान आहे, हे पण साऊथ लुक आहे, कंची सिल्क म्हणू शकता तुम्ही याला. ही दोन हजार ते साडेतीन हजारच्या रेंजमधल्या सगळ्या साड्या आहेत. सुंदर असं पॅटर्न आहे. हे बघा, हे हे किती सुंदर आहेत बघा, असे दोन पानं वगैरे. याचा पदर पण खूप सुंदर आहे आणि याचं ब्लाऊज हे येईल असं, हे असं ब्लाऊज येईल. या सगळ्या आठ प्रकारच्या साड्या आहेत. तुम्हाला ज्या पण आवडल्या त्या, त्या आम्हाला शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.